चला तर मंडळी, आज करूया रविवारचा बेत. आपण बनवणार आहोत चिकन. त्यासाठी घेतले मी दोन कांदे, एक असा कट करून घेतला, एक टॅमॅटो, गरम मसाला, चिकन मसाला, धनिया पावडर, हळद, कोथिंबीर, खोबऱ्याचा किस, आलं लसण, मिरची पावडर, अंबारी मसाला, चवीनुसार मीठ, चिकन आणि कापलेला कांदा. तर चला आपण आता अळणी बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी कढई ठेवलेली आहे. तर कापलेला कांदा आपण त्यात टाकूयात. कांदा थोडासा लालसर होऊ द्या. कढई गरम झाली की त्यानंतर त्यामध्ये ॲड करायचं आहे आपल्याला तेल. तर बघा मी तेल टाकलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही त्यानंतर आपण हळद टाकून घेऊया, चवीनुसार मीठ. असं व्यवस्थित त्याला चिकनला आपल्याला लावून घ्यायचं आहे. अगोदर मी चिकन स्वच्छ धुवून घेतलं होतं, तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. आणि आता आपल्याला टाकायचे आहे त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर. तर चला तोपर्यंत आपली कढई बघूयात. आपण टाकलेला कांदा आपण शिजतोय तोपर्यंत आपण चिकनला मॅरिनेट करून घेऊया. तर अशा प्रकारे मॅरिनेशन करून घ्यायचं आहे, कारण त्यामध्ये मीठ आणि हळद व्यवस्थित त्याला कोट झालं पाहिजे. तर चला आपला कांदा इथं रेडी आहे. तर यामध्ये आपल्याला आता चिकन ॲड करायचं आहे. चिकन ॲड करूयात. तर चला आपण आता चिकन त्याच्यामध्ये टाकून घेऊया. अशा प्रकारे कांदा लालसर होऊ द्यायचा, नंतरच चिकन ॲड करायचं. बघा अशा प्रकारे चिकन टाकून घ्या आणि त्याला व्यवस्थित हलवून घ्या, जेणेकरून सगळ्या बाजूने कांद्याचा ना ऑइलचा फ्लेवर त्याला लागला पाहिजे आणि आपलं चिकन पण व्यवस्थित शिजेल. मंडळी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्यासाठी मी नवीन एक चॅनलची सुरुवात केलेली आहे. आपल्या गावाकडची चव जी खूप रुचकर असते. आपल्या महाराष्ट्रातलं चिकन म्हणजे जगप्रसिद्ध आहे. अशा सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपल्याला चिकन व्यवस्थित आता आपलं हलवून झालेलं आहे. वरती अर्धा ग्लास पाणी सोडून बाजूला ठेवायचं. तर चला आता आपण वाटणाची तयारी करूयात. तर त्यासाठी मी एक जाळी ठेवली आणि आपण जो कट केलेला कांदा होता थोडासा आतून कट मारून घ्यायची चाकूने, एक कांदा आणि एक टॅमॅटो आपण अशा अशा प्रकारे भाजून घेऊया. बघा आता आपलं चिकनसुद्धा स्वतःचं पाणी असं सोडलं की नंतर बघा कसं पाणी सोडलेलं आहे आपल्या चिकनने. स्वतःचं पाणी सोडू द्यायचं. नंतर आपण गरम पाणी त्यामध्ये ॲड करूयात. थंड पाणी ॲड करायचं नाही, कारण चव चांगली येत नाही. कधीही चिकन बनवताना गरम पाणीच ॲड करायचं. तर बघा अशा प्रकारे आपण कांदा आणि टॅमॅटो भाजून घेतला.
आता काय करायचं, कान आपला जो टॅमॅटो आहे त्याची अशी साल काढून घ्यायची आणि त्या टॅमॅटोला आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा मी कट करून घेतलं. आपल्याला ह्याला मिक्सीला काढायचं आहे. ह्याने टॅमॅटो टाका नक्की तुम्ही, टॅमॅटोने खूप छान चव येते आपल्या चिकनला. तर टॅमॅटो अशा प्रकारे एकदा टाकून बघा, तुमच्याही चिकनला खूप चव येईल, नक्कीच करून बघा. आता आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, तर त्यामध्ये काय भाजायचं बघा, खोबऱ्याचा खीस आणि आपल्याला जो भाजलेला आपण कांदा होता तो आपण व्यवस्थित थोडासा भाजून घ्यायचा आहे. अजून थोडासा म्हणजे थोडासा जर कच्चा राहिलेला असेल तर तो यामध्ये परत आपण भाजून घ्यायचा आणि खोबऱ्याचा किससुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचा. कसा भाजायचा बघा. आणि काय करायचं मंडळी, आपण जे अद्रक लसूण ॲड करतो ना, कच्चं टाकण्याऐवजी अशा प्रकारे तुम्ही थोडंसं भाजून ॲड करून बघा, तुमच्या चिकनला खूप चांगली चव येईल. तर अशा प्रकारे मी भाजून घेतलं खोबरं, थोडासा अद अद्रक आणि लसूण आणि कांदासुद्धा भाजून घेतला. आणि त्यामध्ये अशा प्रकारे तुम्ही थोडीशी कोथिंबीरसुद्धा नक्कीच ॲड करा, कारण चिकनचा रस्सा खूप चांगला होतो, ते तुम्ही पुढे बघणारच आहात. आणि आपल्याला कापलेला टॅमॅटो आपण त्यामध्ये टाकून घेतला. तर बघा अशा पद्धतीने मी मिक्सर मिक्सरला याला बारीक फिरवून घेतलं, तर आपलं वाटणसुद्धा रेडी आहे. तर बघूयात आता चिकन. तर मंडळी चिकनसुद्धा रेडी आहे शिजून. बघा तुम्हाला मी दाखवते. बघा अशा प्रकारे आपलं चिकनसुद्धा शिजलेलं आहे आणि त्यात मी अळणी पाणीसुद्धा घेतलेलं आहे, बघू शकता. त्याने सुद्धा आपल्या रश्श्याला खूप चांगली चव येते. तर चला आता आपल्याला फोडणीची तयारी करायची. तर मी तेल टाकून घेतलं आणि आपला वाटण केलेला मसाला त्यामध्ये टाकून घेतला. तर व्यवस्थित त्याला हलवून घ्या मसाल्याला आपल्या, जेणेकरून थोडासा कच्चं राहिलेलं असेल फ्लेवर तर त्यामध्ये तो भाजून घ्यायचा व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. अळणी बघा किती मस्त झालेलं आहे आपलं. तर बघा आपण आता वाटण आपलं रेडी आहे. तर चला फोडणी देऊन घेऊयात. बघा आपण सगळं आपलं साहित्य रेडी आहे. तर बघा मी ऑइल टाकलं आणि त्यानंतर मसाला टाकून अशा पद्धतीने भाजून घेतला. तर बघा तेल किती छान सुटलेलं आहे. आणि आता टाकायचे ड्राय मसाले. तर मी सगळे मसाले आपल्या सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये टाकून घेत आहे. मिरची पावडर, अंबारी मसाला, हळद, त्यानंतर चिकन मसाला, गरम मसाला, धनिया पावडर, सगळे मसाले त्यामध्ये व्यवस्थित टाकून आणि परतून घ्यायचे आहेत.
तर बघा अशा पद्धतीने आपण परतून घ्यायचे, कच्चे राहू द्यायचे नाही, कारण त्यामध्ये फ्लेवर चांगला येत नाही मग. तर बघा असं काळा रंग आला आपल्या मसाल्यांना. बघा थोडंसं आता आपल्याला असं तेल सुटलं की थोडंसं अळणी पाणी सोडायचं, त्यामुळे मसाले व्यवस्थित शिजतात आणि तेल सुटण्याला मदत होते. तर बघा मी थोडंसं अळणी सोडलं आणि असं परतून घ्यायचं. तर बघा आपला मसाला आता व्यवस्थित शिजलेला आहे. तुम्ही थोडंसं मीठ ॲड करू शकता. मी अळणीमध्ये टाकलं होतं आणि थोडंसं यामध्ये सुद्धा ॲड केलं. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त मीठ करू शकता. तर आता आपल्याला चिकन सोडून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तर बघा मी चिकन टाकलेलं आहे आणि असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. तर बघा आपण आता त्यामध्ये थोडंसं आपल्या आवडीनुसार पाणी कमी जास्त तुम्ही करू शकता. तुम्हाला कितीपत घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्यानुसार. तर बघा मी माझ्या पद्धतीने एक ग्लास पाणी ॲड केलं होतं. आता बघा आपला रस्सा एकदम झणझणीत दिसतोय. तर वरून टाकायची आता सजावटीसाठी कोथिंबीर. आपण वाटणमध्ये सुद्धा कोथिंबीर ॲड केली होती. तर बघा अशा पद्धतीने याला फोडणी टाकल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिट तुम्ही कमी गॅसवर शिजवून घ्या. मस्त त्याला कट येतो. बघा आपली भाजी किती मस्त चवदार झालेली आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. तर बघा मंडळी अशा पद्धतीने आपलं चिकन रेडी आहे. तुम्हीही बनवा, बनवून नक्कीच बघा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. तुमच्या सपोर्टची सध्या मला खूप गरज आहे. तर बघा बघू शकता तुम्ही किती टेस्टी आपलं चिकन बनलेलं आहे. धन्यवाद मंडळी, thank you.